अभिनेत्री ऐश्वर्या नारकर सोशल मीडियावर खूप सक्रिय असतात. त्यामुळे त्या कामाव्यतिरिक्त सुंदर डान्स व्हिडिओ आणि फोटोंमुळे नेहमी चर्चेत असतात. त्यांच्या डान्स व्हिडिओचा एक वेगळा चाहता वर्ग तयार झाला आहे. पण अनेकदा त्या डान्स व्हिडिओमुळे ट्रोलही होतात, पण त्या ट्रोलर्सना सडेतोड उत्तर देताना दिसतात. तर नुकताच ऐश्वर्या नारकर यांनी सुंदर डान्स व्हिडिओ शेअर केला आहे. अभिनेत्री ऐश्वर्या नारकर यांनी शेअर केलेल्या व्हिडिओमध्ये त्या अभिनेत्री अश्विनी कासारबरोबर डान्स करताना दिसत आहेत. दोघींनी रणबीर कपूरच्या कुन फाया कुन या लोकप्रिय गाण्यावर डान्स केला आहे. ऐश्वर्या नारकर आणि अश्विनी कासार यांच्या डान्ससह हावभावने सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलं आहे. दोघींचा सुंदर डान्स व्हिडिओ चांगला चर्चेत आला आहे. ऐश्वर्या नारकर आणि अश्विनी कासार यांचा डान्स व्हिडिओ चाहत्यांना खूपच आवडला आहे. लाईक्स आणि प्रतिक्रियेच्या माध्यमातून चाहत्यांनी दोघींचं कौतुक केलं आहे. आतापर्यंत ऐश्वर्या आणि अश्विनी कासार यांच्या डान्स व्हिडिओवर 18,000हून अधिक व्ह्यूज मिळाले आहेत. तर अभिनेत्री ऐश्वर्या नारकर आणि अश्विनी कासार यांचा डान्स व्हिडिओ तुम्हाला कसा वाटलाय नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.